चार वर्षाच्या चिमुकलीवर व डॉक्टर महिलावरती अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शासन करा, विजयराव खाजेकर. श्रीरामपूर येथे नवस्वराज्य सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी किरण सावंत पाटील यांना निवेदन देण्यात आले. दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी पश्चिम बंगाल येथे झालेल्या डॉक्टर महिलावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी बदलापूर जिल्हा ठाणे येथे चार वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार केलेल्या दोन्ही घटनांच्या आरोपीला कठोर शासन होऊन त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नवस्वराज्य सेनेच्या वतीने करण्यात आली व संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. ही घटना अतिशय निंदनीय, अमानुष असून मानवी जातीला काळीमा फासणारी आहे. देशामध्ये व राज्यात लहान मुली व महिला सुरक्षित राहिलेल्या नाहीत, हे आता थांबले पाहिजे. आरोपीला तात्काळ कठोर शिक्षा व्हावी, तसेच भविष्यात अशा घटना होऊ नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी असेही देखील या निवेदनात म्हटले आहे. यावेळी नवस्वराज्य सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयराव खाजेकर, प्रदेश कार्याध्यक्ष सय्यद मीर असगर अली, प्रदेश महासचिव दशरथ भोंगळे सर, राज्य अध्यक्ष एकलव्य संघटना शिवाजी गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष एकलव्य संघटना सुदाम मोरे, तालुका संघटक सचिव विठ्ठल विघावे, तालुका संरक्षण प्रमुख रंगनाथ पितळे, शाखा अध्यक्ष बिस्मिल्ला सय्यद, शाखा उपाध्यक्ष संपत मोरे, शाखा अध्यक्ष किरण मिसाळ, जिल्हा अध्यक्ष महिला पूनम जाधव, प्रदेश महिला अध्यक्ष रमाताई भालेराव, शाखा अध्यक्ष परवीन शहा, शहर अध्यक्ष महिला शीतलताई गोरे, करीना गायकवाड, हेमंत मुसमाडे, प्रदेश अध्यक्ष शीख मोर्चा अमरप्रीत सिंग सेठी, शाखा अध्यक्ष सविता रणदिवे, संघटक सचिव समीना शेख, आकाश कांबळे, शोभाताई पतारे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संगीता गायकवाड, श्रीरामपूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहायला मिळतील.